नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या राज्यात लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आता काही ठिकाणी मतदान बाकी आहे. यानंतर काही दिवसांमध्येच निकाल लागणार आहे. असे असताना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात यंदा ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा सामना होत आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदेंच्या बंडानंतर दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत ठाकरेंसोबत राहिले. आता ते लोकसभेच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेनं भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांना रिंगणात उतरवले आहे. यामुळे या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच बहुजन समाज पक्षाकडून शोएब खतीब रिंगणात आहेत. अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा थेट सामना इथे होत आहे. याशिवाय बसपकडून शोएब खतीब निवडणूक लढवत आहेत. यामुळे या ठिकाणी आता तिरंगी लढत होत आहे. या मतदारसंघात 25% मतदार मुस्लिम आहेत. दरम्यान खतीब हे जुमा मशिदीचे विश्वस्त आहेत. कोरोना काळात त्यांनी या ठिकाणी अनेकांना मदत केली आहे. या कामामुळे ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या निवडणुकीत विरोधक असलेले मिलिंद देवरा आता शिवसेनेत आहेत. ते आधी काँग्रेसमध्ये होते. तर गेल्या निवडणुकीत काँग्रेसविरोधात लढलेले अरविंद सावंत आता काँग्रेससोबत आहेत. 2.5 वर्षांपासून ते सेक्युलर झाले आहेत, असे म्हणत त्यांनी इतर उमेदवारांवर टीका केली आहे. यामुळे या ठिकाणी राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.